हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. saneguruji म्हटलेलं आपले सर्वांना माहीत आहे. धर्म काय आहे? एकच धर्म आहे. मग आपण जगाला काय द्यावं? प्रेम द्यावं भरपूर. मला तर का नाही अगदी लहानपणीपासून भरपूर प्रेम मिळत गेले. ओळख असो नसो, नातं असो नसो, म्हणजे नंतर आपलं प्रेमाचं नातं, मैत्रीचं नातं हे निर्माण झालेलं असते. हा मला अनुभव नुकताच आला, म्हणून वाटलं आपल्याशी बोलावं जरासं. आज काही माझ्यात फरक दिसतो तुम्हाला? हो, दिसतो. चष्मा माझा बदललेला आहे. हे का बदलला माहिती आहे का? आपले एक सबस्क्रायबर तुषार ते म्हणाले, मॅडम तुमचं चष्मेमुळे कॅमेराला तर रिफ्लेक्ट होते, त्यामुळे नॉन रिफ्लेक्टिव्ह लेन्स वापरायला पाहिजे तुम्ही. मला माहीतच नव्हतं, मी काय हो ऑर्डिनरी स्त्री आहे. काय आईवडिलांनी शिकवलं, शिकले, लग्न झालं, गरज होती, नोकरी केली, पण प्रेमानं अगदी प्रामाणिकपणानं केलं, सगळं छान झालं. त्यामुळे मला काही हे काही माहीत नाही. हे सुद्धा कसं आता वेळ आहे माझ्याकडे भरपूर, मला काय माहीत आहे किंवा माझं आयुष्य काय आहे तेवढ्या को लोकांना देत जावं हीच माझी अपेक्षा आहे. त्यामुळे मला हे काही नॉन रिफ्लेक्टिव्ह लेन्स हे काही काही माहीत नव्हतं. चाळीशीच्या वेळेला चष्मा लागला, डॉक्टरकडे दाखवला, चष्मेवाल्याकडे टाकून चष्मा करून घेतला. मग एक पाच सहा वर्षानं एकदा टेस्ट करायचो, नंबर वगैरे पुढे मागे काही झाले का बदले, एवढं त्यातलं नॉलेज माझं शून्य आहे. पण तुषार मला म्हणाले, मॅडम असं नाही आहे, तुम्ही बघा आपली कशी नॉलेज वाढत जाते, तर आपण नॉन रिफ्लेक्टिव्ह लेन्स वापरायला पाहिजे, म्हणजे कॅमेरेसमोर तर रिफ्लेक्शन येत नाही आणि बघणाऱ्यालाही बरं वाटते म्हणाले. आणि त्यांचं चष्म्याचं दुकान पण आहे पुण्याला.
आणि ते करून दिलेला चष्मा आहे हा, खूप छान आहे. त्यामुळे मी तुम्हाला इवन डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे दुकानाचा ॲड्रेस पण देते, तुम्हाला कोणालाही हवा असला तरी तुम्ही करून घ्या. मी त्यांना म्हटलं एवढंच, तुम्ही एवढ्या प्रेमानं देता ठीक आहे, पण पैसे घेत जावा काय ते. आता हे बघा, जगात एवढं प्रेम लोक कसं काय करतात, किती प्रेम बघा. हां, हे खूप मला म्हणजे असं भरून आलं. हां, काही आपली ओळख नव्हती, काही नव्हती. मग काय फोनवर बोलले, त्यांनाही दोन मुली आहेत, सगळा हे कळलं एकमेकांचं, त्यामुळे कॉन्टॅक्टमध्ये राहू आता म्हणून आमचं बोलणं झालं. त्यांचं हे बिझनेस पण तसंच आहे म्हणाले ते, माझं नो प्रॉफिट नो लॉस ते तत्वावर आहे, त्यामुळे त्यांच्याकडचे रेट्स पण अगदी रिझनेबल आहेत आणि मेन म्हणजे माल खूप छान आहे, चांगला आहे. त्यामुळे मी हेच तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुण्याचा त्यांचा पत्ता देते, एम जी रोडमध्ये त्यांचं दुकान आहे. हे झालं कसं लोक आपल्याला आयुष्यभर, आणि हे आपण खरं कसं फेडणार हो. हां, हे आपण असंच आपण दुसऱ्याला देत जाऊन फेडत जायचं. आता पूर्वी माझ्या आयुष्यातले अनुभव मी तुम्हाला सांगितले, आता कोणी नवीन असल्याना परत हवं ते सांगते. मी लग्न होऊन कर्नाटकातनं आले मिरजला, की माझे घरी बोलवायला आले होते आयडियल इंग्लिश स्कूलमधनं, या तुम्ही आमच्या शाळेत शिकवायला म्हणून. मग मी जायला लागले, ओके, जायला लागल्यावर एकदा आम्ही ट्रेनिंगला बाहेर गेलो होतो, ते तिथे न्यू इंग्लिश स्कूलचे सर मगदूम सर भेटले. ते म्हणाले, मॅडम तुम्ही काम तरी हेच करता, तिथे तरी आमची शाळा ग्रांटेड आहे, तुम्हाला पगारातही भरपूर फरक पडणार, त्याच्याशिवाय पुढे तुम्हाला पेन्शन ग्रॅच्युइटी म्हणा, ते स्टेट गव्हर्नमेंटला काय आहे ते फायदे ते सगळे मिळणार, तुम्ही आमच्या शाळेत काय येत नाही, काम तरी सेम करायचं, तिथे काय कम काम करतातच आमच्याकडे करायचं म्हणाले. हो म्हटलं. दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही, प्रभू टीचरांनी आमचा लेसन घेतला, नंतर सरांनी हे घेतलं, इंटरव्ह्यू घेतला, मग उद्यापासून जॉईन व्हा म्हणाले. बघा किती सोपं, म्हणजे असं माझे तरी आयुष्य हे एका दोन मी पॉईंट्स तुम्हाला सांगितले तर असे असंख्य सांगत गेले की नाही वर्ष पुरणार नाही ते एवढ्या लोकांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, मदत केलेली आहे आणि आपल्यावर प्रेम पण खूप केलेलं आहे, कुठलीच अपेक्षा नसताना. त्यामुळे हे आपण परतफेड कसं करायचं असं प्रत्येकाला असते. तुमचेही अनुभव असतीलच, मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा तुम्ही. त्यामुळे हे आपण प्रेम कसं परत द्यायचं, आपल्याला कोणाला शक्य आहे त्यांना आपण मदत करत जायचं. आणि एक तुम्हाला घटना सांगते मी, एवढ्याले लहान मुलांना सुद्धा केवढी जाणीव असते प्रेमाची म्हणून. आमचे घरचे जवळ एक शाळेला जाणारा मुलगा होता लहान असताना, त्याचा युनिफॉर्म वगैरे असं फाटलेला वगैरे असं असायचं. म्हणताना मी काय केलं, माझे मुलाला युनिफॉर्म आणताना त्याला पण युनिफॉर्मचं दोन युनिफॉर्म म्हणजे एक जोड आणून दिला. का म्हणजे माझं का नाही, देव धर्म म्हणजे दान धर्म म्हणजे मी असं करते, मी उगीच कुठे इकडे जा तिकडे जा असं, म्हणजे प्रत्येकाचं थिंकिंग, माझं थिंकिंग वेगळं आहे. त्यामुळे मी काय केलं, त्याला माझे मुलाला घेताना त्याला पण युनिफॉर्म आणून दिला. त्याला म्हटलं घाल बघ तुझे मापाचे आणले. तो एवढा खुश झाला मुलगा. दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आला पळत पळत संध्याकाळी. काय घेऊन आला असेल तो, त्याचे रुमालात एवढे शेंगा. त्याची आई लोकाचे शेतात शेंगा काढायला जायची, तेव्हा काढायला गेलं की त्यांना थोड्या शेंगा द्यायचे म्हणे. तिथले तो एवढी मूठभर रुमालात घालून एवढे रुमालभर शेंगा मला घेऊन आला होता. मी म्हटलं नको रे बाळा, मला शेंगा नको. हो म्हण, नाही नाही मी प्रेमानं आणले हो ताई तुमच्यासाठी, घ्या म्हणाला. मला एवढं भरून आलं. मी म्हटलं आपण कोणालाही प्रेम केलेलं, कोणावरही निस्वार्थपणे प्रेम केलेलं कुठेही परत जात नाही. म्हणजे त्यांना त्याची जाणीव आहे. आणि त्याच्यापेक्षा मेन म्हणजे काय, आपण करत जातो तसं बघून ते पण पुढे करत जातात. आता मला कोणतर माझ्यावर प्रेम केलेलं आहे हे मला जाण आहे, म्हणून मी माझ्याकडे काय आहे तर दुसऱ्याला देत जायला पाहिजे. ओके, मी लोकाला मोटिवेशन करू शकते, मग मोटिवेशन लोकाला देत जायचं, तिथे काही हाताचं राखून ठेवायचं नाही. त्यामुळे हे आपण करत जायला पाहिजे. ह्यातनं आपल्याला तरी फायदा होतोच, ह्याच्याशिवाय आपण लोकाला पण काहीतरी देऊ शकतो. आणि जे कोणी आपल्यावर उपकार केलेले आहेत. आपले शिक्षक असतात, आई वडील असतात, कितीतरी लोकांनी. अहो, गरजेच्या वेळी दोन आधाराचे शब्दसुद्धा खूप खूप मोठे असतात. त्यामुळे हे खूप काय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला वाटते लोकांनी आपल्याला भरभरून दिलेला आहे आणि आपल्यालाही देवानं सुद्धा भरभरून दिले. आता कशालाही कुठेही कमी नाही आहे. त्यामुळे आपणही तर दुसऱ्याला देऊन परतफेड करायची, हेच आपले आयुष्याचं धर्म असायला पाहिजे, ध्येय असायला पाहिजे. त्यामुळे साने गुरुजींचं का नाही मला खूप आवडते आणि माझं नातं पण आहे बरं का साने गुरुजींशी. सांगते तुम्हाला, साने गुरुजींचे धाकटे भाऊ होते पुरुषोत्तम सदाशिव साने, पी एस साने म्हणायचे ते. ह्याला ठाणे जिल्ह्यात एक शाळेत मुख्याध्यापक म्हणून पण आप्पा म्हणायचे त्यांना सगळे. त्यामुळे ते आप्पा सानेंच्या मिसेस म्हणजे माझी सख्खी आत्या, माझे वडिलांची मोठी बहीण. नाव त्यांचं पुरुषोत्तम सदाशिव साने, पी एस साने, आप्पा म्हणायचे. ठाणे जिल्ह्यात बोर्डी म्हणून एक गाव आहे, तिथे एक शाळा आहे. त्या शाळेत ते मुख्याध्यापक म्हणून रिटायर ते झालेले होते. त्यांना नॅशनल लेवलचे अवॉर्ड मिळाले होते सगळं. त्यांची बायको म्हणजे माझी सख्खी आत्या, माझे वडिलांची मोठी बहीण. त्यामुळे साने गुरुजी आम्ही त्यांचं सगळं वाचलेलं आहे. नो डाऊट आमचा जन्मानंतरचा असल्यामुळे त्यांना काही आपल्याला भेटायचा योग मिळाला नाही. पण आमचे मामांना म्हणजे आत्याचे मिस्टरांना आप्पा, ते पण खूप प्रेमळ होते. हां, त्यांना सगळे आप्पा म्हणायचे. त्यामुळे त्यांच्याकडे बघून मला कल्पना आली की ती आणि ते सांगायचं किंवा त्यांचे पुस्तकातनं बघितलेलं की ती सगळं केले ते प्रेमासाठी, म्हणजे खूप ते एक मातृहृदयीचे होते. त्यामुळे मला वाटते साने गुरुजी सांगितलेले सारखं आपण हे प्रेम जगाला द्यायला शिकायला पाहिजे. अच्छा, have a good day.